Zingat Flavours तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत आजीबाईच्या बटव्यातील काही खास घरगुती उपाय. टिप नंबर एक, डोकेदुखीचा त्रास कोणालाही आणि कधीही होऊ शकतो. अशा वेळी दालचिनी आणि चंदन दगडी सहाणेवर पाण्यासोबत उगाळून त्याची पेस्ट बनवावी. हा लेप माथ्यावर लावल्याने डोकेदुखी शांत होते. टिप नंबर दोन, डेंग्यूचा ताप आल्यानंतर रक्तातील प्लेटलेट्स झपाट्याने कमी होऊ लागतात. हे टाळण्यासाठी किवी फळाचे सेवन आवर्जून करावे. टिप नंबर तीन, शरीराची शक्ती वाढवण्यासाठी उकडलेले मोड आलेले हरभरा, आल्याचे तुकडे, काळी मिरी, थोडे सैंधव मीठ टाकून खाल्ल्यास दिवसभर शरीराला ऊर्जा मिळते. टिप नंबर चार, तीन ते चार खजूर सकाळी खाल्ल्याने स्मरणशक्ती चांगली राहते, केस गळणे कमी होते आणि थकवा, अशक्तपणा देखील कमी होतो. टिप नंबर पाच, रात्री झोपण्यापूर्वी गुळासोबत दूध प्यायल्याने पचनक्रिया मजबूत होते, अशक्तपणा दूर होतो आणि गॅस्ट्रिक संबंधित समस्या दूर होतात. टिप नंबर सहा, मध आणि लवंगाचे चाटण करून खाल्ल्याने घशातील वेदना कमी होतात. टिप नंबर सात, जांभूळ खाल्ल्याने शरीरातील रक्ताभिसरण चांगले होते, ज्यामुळे त्वचेचे सर्व आजार बरे होतात, तसेच केसांची वाढ देखील चांगली होते. टिप नंबर आठ, एरंडेल तेलाने डोक्याला मसाज केल्यास थायरॉइड ग्रंथींना चालना मिळते, रक्तदाब कमी होतो, निद्रानाशाची समस्या आटोक्यात राहते. टिप नंबर नऊ, वजन कमी करण्यासाठी सदाफुली झाडाच्या मुळाचे चूर्ण तयार करून घ्या. या चूर्णामध्ये मध टाकून सेवन करा आणि त्यानंतर ताक प्या. प्रसूतीनंतर येणाऱ्या लठ्ठपणामध्ये हा रामबाण उपाय आहे. टिप नंबर दहा, रात्री जेवणानंतर लसणाची एक पाकळी खावी, यामुळे वजन झपाट्याने कमी होते. टिप नंबर अकरा, खडीसाखर आणि बडीशेप खाल्ल्याने पचनक्रिया सुधारण्यास मदत होते, दृष्टी सुधारते आणि तोंडाच्या आरोग्यासाठी फायदेशीर ठरते. टिप नंबर बारा, एक चमचा ओवा आणि गुळाचा तुकडा एक ग्लास पाण्यात मिसळून प्यायल्याने पाठदुखीपासून आराम मिळतो. टिप नंबर तेरा, उपाशीपोटी तूप खाल्ल्याने त्वचेचा पोत सुधारतो. नियमित तुपाच्या सेवनामुळे चेहऱ्यावरील सुरकुत्या आणि त्वचेसंबंधीच्या अनेक समस्या दूर होतात. टिप नंबर चौदा, पोहणे, चालणे, सायकल चालवणे व योगा असे व्यायाम हलक्या पद्धतीने केल्यास व्हेरिकोज वेन्सवर आराम पडतो.
टिप नंबर पंधरा, ताप उतरण्यासाठी घरगुती उपाय. तुळस घालून केलेला चहा प्यायल्याने ताप लवकर उतरतो. टिप नंबर सोळा, जर थंडी वाजून ताप येत असेल तर अर्धा चमचा ओवा खाल्ल्याने थंडीचा जोर कमी होऊन ताप उतरतो. टिप नंबर सतरा, डोके दुखत असेल तर चिमूटभर मीठ घेऊन जिभेवर ठेवायचे आणि तीस सेकंदानंतर त्यावर एक ग्लास साधे पाणी प्यावे. याने डोकेदुखी लगेचच थांबते. टिप नंबर अठरा, ज्यांना पोट कमी करायचे आहे त्यांनी आठवड्यातून एकदा मोहरीचे तेल कोमट करून नाभीमध्ये दोन थेंब टाकावे. यामुळे पोट कमी व्हायला लागते. टिप नंबर एकोणवीस, कॅन्सर होऊ नये असे वाटत असेल तर हळद घेऊन त्यात एक थेंब पाणी सोडून हरभरा डाळी एवढी गोळी तयार करा. त्यावर कोमट पाणी घ्या. यामुळे कॅन्सरपासून तुम्ही नेहमी लांब राहता. टिप नंबर वीस, हातापायाची जळजळ होत असल्यास गाईच्या तुपाने पायाच्या तळव्यांना मालिश केल्यास जळजळ कमी होण्यास मदत होते. I hope या आजीबाईच्या बटव्यातील घरगुती उपाय तुम्हाला नक्की उपयोगी ठरतील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. अशाच नवनवीन टिप्स आणि माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या Zingat Flavorsला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.